आता तुम्ही सांगा, माणूस मेल्यानंतर त्याच्या घरची माणसं त्याचे सर्व कपडे फेकून देतात, त्याच्या सर्व वस्तू टाकून देतो, पण त्यांनी विकत घेतलेली गाडी, त्यांनी आपल्यासाठी ठेवलेलं सोनं, त्यांनी स्वकष्टाने उभं केलेलं घर, त्यांनी कमवलेली संपत्ती, हे सर्व आपण टाकून देतो का हो? हे आपण सोडून देतो का? तर नाही. प्रत्येक जण हा स्वार्थी असतो. आपण स्वार्थासाठी जीवन जगतो, गेलेल्या व्यक्तीचा आपण विचार करत नाही. म्हणून या जगामध्ये कुणीही आपलं नाही.
नाही रे, नाही, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.